नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो 5 ते 3 या टिपक्यांपासून छान अशी शुक्रवारसाठी रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी मी उभे 3 टिपके देऊन घेतलेले आहेत आणि आडवे उभे 3 5 देऊन घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर काय केलेलं आहे, इंटरलॉक पद्धतीने 3 पर्यंत टिपके देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला सुरुवातीला हे 4 टिपके जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना आणि त्यानंतर परत हे 4 टिपके आणि इकडून 4 टिपके, म्हणजे आपला आता एक चांदणीचा आकार असा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, या मधल्या रेषा ज्या आहेत, मधला टिपका आणि एक रेष असे जोडून घ्यायचे. त्यानंतर छोट्या छोट्या आपल्याला अशा 3 रेषा ओढून घ्यायचे आहेत. अशी मी आपल्याला अशा 3-3 टिपके आपण 3-3 रेषा ओढून घेतलेल्या आहेत, सॉरी. आता आपण आतमध्ये असं फुल काढून घेऊयात. तर आपलं आता आतमध्ये एक फुल तयार झालेलं आहे. आपण थोडंसं पाकळ्या अशा रुंद करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आधी कलर रंग भरून घेऊया आपण. साईडने मी हा लाल आणि पिवळा रंग मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने मी आधी लाल आणि त्यानंतर पिवळा रंग आणि एका ह्याच्यामध्ये आपण लाल रंग देऊन घ्यायचा आहे. आता ह्या दोन ह्याच्यामध्ये आपण आता मध्ये आपण एक पिवळा रंग भरून घेतलेला आहे. आतमध्ये आपण गुलाबी रंग देऊन घेऊयात पाकळ्यांमध्ये. आता आपलं आतमध्ये रंग देऊन झालेला आहे. आता ह्या रेषा काढलेल्या आहेत त्याचं काय करायचं ते आपण आता बघूया. सुरुवातीच्या ह्या कडेच्या दोन रेषांचा आपल्याला असा गोल तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडच्या दोन रेषांचा गोल तयार करून घेऊयात. आता आपण असे तीन तीन रेषा एकमेकांना जोडून घ्यायचे. आता उरलेल्या रेषा देखील आपण एकमेकांना जोडून घेऊयात. त्यानंतर आता आपण ह्या ज्या उरलेल्या रेषा आहेत त्या रेषा आपण तशा एकमेकांना जोडत अशा आपण गोलाकार आकारात फिरवून घ्यायचे आहेत. आता आपल्या साईडनं गोल देखील काढून झालेले आहेत. आता आपण एक एक टिपके इथं देऊन घेऊयात.
बघा तुम्ही बघू शकताय, तुम्हाला सगळ्या बाजूला टिपके दिसणार नाहीत, पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. त्यानंतर हे टिपके आपल्याला काय करायचं, हलकेसे प्रेस करून घ्यायचे आणि त्यानंतर इथं आपल्याला अशा सगळीकडे पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. आता मी प्रत्येक ठिकाणचं तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो बघू शकताय आपली रांगोळी आता पूर्ण तयार झालेली आहे. इथं पण मी हलकेसे टिपके देऊन परत ओढून घेतलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.